जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे शिरंबे तालुका कोरेगाव येथे पीरसाहेब यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे शिरंबे मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर मैदानामध्ये येतो, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
आणि मागून मैदानात दाखल होतोय, ज्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील तरुणाईला वेड लावलं आणि अखंड बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या तरुणाईच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय असा निसर्ग गार्डन कात्रज पैलवान सुभाष तात्या मांगडे आणि सुनील नाना मांगडे, कात्रज मांगडेवाडीकरांचा बॉस उर्फ सुंदर मैदानात आला. नाव निघतं, त्या नावाला निघण्यासाठी काळ गाजवायला लागतो आणि काळ गाजवला बैलाने आपल्या वेगाच्या जोरावर आणि याचमुळे या ठिकाणी त्यांचं तर नाव होतंयच होतंय, मालकाचं नाव होतंय, गावचं नाव होतंय. असे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले दोन सेलिब्रिटी, ज्याच्यावर गुलाल टाकलाय तो आरत परतचा बेताज बादशाह आहे हारण्या आणि ज्याच्यावर बॉस म्हणून संबोधन आहे असा आहे निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, मांगडेवाडी कात्रजकरांचा सुंदर उर्फ बॉस.